लाजवाब. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि मी तुमचा मित्र अखिलेश ठाकूर. आजच्या ब्लॉगमध्ये रेसिपी ब्लॉग असणार आहे आपल्या मम्मीसोबत. तर मम्मी रेडी आहेस ना रेसिपी ब्लॉग?
हो हो.
बऱ्याच एक महिना झाला असेल ना आपण रेसिपी ब्लॉग बनवला नाही.
नाही बनवला.
तर आज काहीतरी सॅटर्डे पण आहे आणि कुठे जायचं पण नाही मला. तर रेसिपी ब्लॉग कसा होतोय आपला तो तुम्हाला दाखवण्याचा फुल प्रयत्न असेल. तर let's go guys. Mummy काय बनवतस, म्हणजे काय रेसिपी काय आहे आजची?
आज अ, सुके जवल्याची अ, चटणी बनवते. तुला आवडते ना?
हां,
आणि सोप एकदम सोप्या पद्धतीने आहे ती. म्हणजे हा जवळा घेतलाय मी सुका, तो साफ केलाय पुनून बिनून सुपाने, खडे वगैरे असतात ते काढलेत त्याच्यातले.
ओके
आणि आता हा भाजायचा आहे, टोप ठेवलाय मी चुलीवर या गॅसवर.
ओके,
त्याच्यासाठी लागणारे हा साहित्य म्हणजे तुमच्या आवडीनुसार किती तुम्हाला तिखट पाहिजे असतील तर तुम्ही जास्त मिरच्या घेऊ शकता. आम्हाला जेव्हा म्हणजे कमी तिखट पाहिजे म्हणून एवढ्याच घेतल्यात, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मीठ. आणि हा एवढाच.
बस एवढंच सामान लागते रेसिपीला, म्हणजे जास्त काय एकदम हेवी रेसिपी नाही आपली.
हा सो एकदम सोपी नाही, एकदम सोपी आहे. आणि ती म्हणजे याच्याबरोबर भाकरी सोबत खायला ती छान लागते. म्हणजे मी आम्ही जास्ती बनवत नाही, किती दिवस टिकते मला माहीत नाही. म्हणजे फ्रीजमध्ये ठेवली तर तुम्ही महिनाभर टिकू शकते. आणि मी बनवली तर पाच सहा दिवसापुरतीच बनवते ती बाहेर ठेवून खायला. आणि जास्ती बनवायची झाली तर ती आपण फ्रीजमध्ये ठेवून महिनाभर टिकू शकते ती.
ओके, मग आता आपण बनवायची प्रोसेस चालू करायची.
हां, आता मी हां चालू करेन मी पहिला.
तर मित्रांनो, हा आहे सुका ज जवला. आणि मम्मी काय करायचं आता?
हां, आता हा भाजायचा आहे. गॅस एकदम फुल नाही ठेवायची, मध्यम मिडियमवर ठेवायची. आणि हा आपला थोडासा असा म्हणजे मस्त खरपूस भाजून घ्यायचा, जेणेकरून इकडं लागलं नाही पाहिजे.
ओके, म्हणजे जरासं भाजायचा. ओके,
म्हणजे भाजायचा, व्यवस्थित भाजायचा तो.
किती मिनटं भाजायचा तरी अंदाज?
तरी पाच एक मिनटं असा भाजायचा.
म्हणजे थोडा लाल पडला ना काय काढायचा?
हां, आपण म्हणजे सुकी मच्छी कशी आपल्या भाजून खायची असते ते आपण कशी भाजतो त्या प्रमाणातच भाजायचा तो, जेणेकरून पोटाला त्रास नाही होणार ना.
हम्म. ओके.
संपूर्ण भाजला तर कच्चा राहिला खाल्ला तर आपल्या पोटाला त्रास होईल ना.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म, मग भाजून घ्यायचा तो असा.
हे बघा, आता थोड्याच मिनिटामध्ये वास येईल. थोडा थोडा वास आला की समजायचा की गॅस मीडियम ठेवायची काय कशी काय ठेवायची?
हां तो हां एकदम फुल नाही करायची, कारण मग तो करपल परत ना.
गॅसची फ्लेम पण मीडियम ठेवायची.
मग त्याच्यानंतर
आणि थोड्याच सेकंदात मला वाटते तो लाल होईल आता.
हा, आणि भाजला ना चांगला की त्याला वास येते मग.
हम्म. आणि भाजला ना काय असा थोडा टेस्ट करतोय मी, कारण मजा वाटते खायला.
हा, आणि मग वास आल्यानंतर शेजारी पण विचारायला येतील त्यांची ते काहीतरी भाजलाय म्हणून. <laughs> एवढा वास जातो सगळीकडं. सुकी बघा आता थोडासा दोन दोन तीन मिनटं झाले ना, थोडासा आता लाल झालाय. हा, आणि आता थोडासा आपण अजून भाजूया एखाद मिनटं, म्हणजे साफ खरपूस असा भाजून होईल तो.
हा बघ, झाला आता पूर्ण भाजून झाला.
मम्मी काय बोलतस
तर गॅस गॅस एकदम कमी करून
दाखव. हे बघा मी बोललो ना थोडा लाल होतोय, हे बघा झाला. आणि बघा असा धूर मस्तपैकी असा भाजल्याचा धूर पण येतो.
आता आपण तो ताटात काढते.
आता तो कशामध्ये काढतोस मम्मी?
दुसरा अजून थोडासा भाजायचा आहे ना.
आणि ओके, हे बघा लाल लाल पूर्ण आणि मस्तपैकी त्याच्यातनं स्मोकी धूर. परत एकदा थोडा बाकी आहे ना तो जरासा भुजते मम्मी, आणि त्याच्यानंतर आपण रेसिपीला सुरुवात करू. ओके, नाही फक्त एक याचा घेते.
हा बघा आता दुसरा पण टाकला. आता दुसरा टाकला ना थोडासा होता तो, तो टोप गरम झालेला होता म्हणून पटकन भाजला गेला.
हां पटकन भाजला.
हा आता मी गॅस घालवते, बंद करते आणि तो गरम टोप आहे तोपर्यंत तो असा थोडासा परतून घेते एक नंबर.
हम्म. आता याच्यानंतरचा काय प्रोसेस आहे, याच्यानंतरची काय प्रोसेस आहे ती तुम्हाला दाखवतोय मी. आणि थोडक्यात वेळात पाच दहा मिनटातच ही होऊन जाईल रेसिपी. आता दोन मिनटं तर लागले याला भाजायला, म्हणजे चार पाच मिनटं तर लागले भाजायला.
पाच मिनटं लागतात.
आणि याच्यानंतर आपण हे काहीतरी काय इन्ग्रेडियंट्स म्हणजे ज्याला काय काय लागतात वस्तू, लसूण आणि मिरची आणि मीठ आहे. तर बघूया या कशा प्रकारे मम्मी काय दाखवते आपल्याला. Let's go guys. तर मित्रांनो आता मम्मीने आपल्या मिक्सर आणलास ना मम्मी, आणि मिक्सरने काय करायचं आता?
हो, मिक्सरने आता ते मिरच्या आणि लसूण वाटायला पाहिजे ना त्याच्यात मिक्स करायला.
हम्म, हम्म.
आता आपण पाट्यावर, गावाला कशी पाट्यावर वाटतात, आता शहरा ठिकाणी मिक्सर वापरतात.
हम्म.
आता ही मग पाट्यावर वाटू शकते, मिक्सरला पण करू शकते. याच्यात पण दोन प्रकार आहेत. तर आप म्हणजे चटणीचं दोन जशी तुम्हाला आवडेल तशी, पावडरमध्ये पाहिजे असेल तर पावडर, हां पावडरमध्ये पाहिजे असेल तर पावडरमध्ये करू शकता अशी, किंवा चुरून करू शकता आता अशी चरट भरट अशी.
कशामध्ये? इथं बघ. हम्म, सर मला चरड बरड खायचे आज.
हां मग तुला पण दोन प्रकारचे दाखवते मी कशी हे वाटेल, पण त्याच्यासाठी आपल्याला हे अगोदर फिरवणंच आहे.
ओके, म्हणजे मिक्सरमध्ये ग्राइंड करायलाच लागेल.
हां हां ग्राइंड करायचंच आहे तर आपण नाही होणार.
एवढी मिरची तिखट ना होणार, म्हणजे कोणच्या जिभेनुसार आहे ना, टेस्टवरती आहे ना तो.
हां म्हणजे ज्यांना कोणाला तिखट पाहिजे, कोणाला कमी तिखट पाहिजे, तर तशा मिरच्या तुम्ही घेऊ शकता.
तू कोलीम याच्यामध्ये टाकला डायरेक्ट मिक्सरमध्ये?
हां ते हे वाटाचं आहे ना थोडासा, हां म्हणून या मग मिरच्या व्यवस्थित हे होतील.
ओके ओके ओके. आणि मीठ तो त्याच त्याच्यातच टाकायचा डायरेक्ट,
मग आपण मीठ पण त्याच्यातच टाकूया. हां अंदाजानुसार टाका मीठ.
अंदाज अपना अपना.
हां तर आता हे मी हे मी आता झाकण लावून ग्राइंडर करून घेते.
आणि त्याच्यानंतर झाकण लावून प्रॉपर प्रेस करायचा गाईज. तुम्ही जे करता तर खात्री नीट करून घ्या, म्हणजे माझ्यावरती आला नाही पाहिजे काय. आणि इथना प्रॉपर स्विचवर बटन वगैरे बंद चालू तुमच्यावरती आहे. आता मिक्सर
बघा आपल्याला अशा प्रकारची मिरची मागे पुढे मिक्सर करत फिरवून घ्यायचा आहे.
आता यो एवढाच बस का अजून
जी वाटण हा झाला आहे. तर आता तुम्हाला जर म्हणजे पावडरसारखी पाहिजे असेल किंवा अशी चरबरीत पाहिजे असेल तर मग हा केलेला आपण तो त्याच्यात घालून करू शकतो.
सरबरट,
तुम्ही
मग आता दोन्ही प्रकारचा टाइम आहे तुला दाखवायला.
नाही, मला बाकीचं जेवण पण बनवायचं आहे.
ओके चल आपण सरबरटच करूया.
आता तुम्हाला पावडर करायची असेल ना तर तो कोली हा सुका जवळा आहे ना तो सगळा त्याच्यात टाकायचा, मग ती सुकी सारखीच होते.
तर ते पण मजा सरबरटमध्येच आहे, कारण खरी मजा त्याला ते पावडर नुसती मजा नाही.
हां, त्याला मजा खरी असते. मी अजून ज हां अजून जराशी करते मी हे.
आता परत एकदा मम्मी ग्राइंड करते.
ते
बघा प्रॉपर आता मिरची मिक्स झालेली आहे याच्यामध्ये.
मिरची मिक्स झालेली परत याच्यातच घेऊया हे.
आणि ओके म्हणजे याच्यामध्ये तो चुरगल आला तो त्याच्यामध्ये घ्यायचा काय,
नाही म्हणजे तुम्हाला आता कशात काढला असेल, आता ताटात सांडू नये म्हणून मी याच्यात.
हम्म, हम्म, हम्म. तो उडू शकते बाहेर. आणि कोणता उपासाचा सर्व असते काय, आमच्या घरात उपासाचा जास्त असतोय, तर त्याच्यामुळे ती मम्मी टोपामध्ये घेते.
आता हा कोळीम असा
चुर हाताने चुरगलाचं ना,
कडक गरम असं आणि कडक असते ना बघ हा
कारण हाताने चुरगलल्याने ती हाताची चव वेगळी येते.
हे बघ मिक्स चुरला लगेच.
डायरेक्ट मिक्सरची पण गरज नाही, कारण एवढा तो तापलेलाच होता ना.
हां, मिक्सरला पण होईल, पण मिक्सरला एक दोन वेळा मागं पुढं करत तो असा तुम्हाला चरबरीत पाहिजे असेल चरडबरड तसा करू शकता.
डा नाही, एकदा मी कुठे गेलेलो मम्मी,
आपण कलकत्त्याला गेलो होतो तेव्हा नाही का बनवून नेलेली.
एकदा कलकत्त्याला गेलेलो तेव्हा पण तीन चार दिवस खाल्लेली मी. आणि त्याच्यानंतर हां दहा दिवस पूर्ण खाल्लेली प्रॉपर.
नाही, आठ दिवस आठ दहा दिवस होती पूर्ण ती
आणि त्याच्यानंतर मी कुठे गेलेलो, नेपाळला गेलेलो पंधरा दिवस ट्रिपला, तर तिथे पण मी दहा पंधरा दिवस घेऊन गेलेलो.
नेपाळला. हां, पण ती पण पावडर जराशी करून दिली होती, पावडर सारखी.
हां आणि या टायमिंगला पण मी गेलेलो. या टायमिंगला कुठे गेलेलो मग मी, अमरनाथ काश्मीर केलेलं ना ट्रिप, ते तुम्ही जर ब्लॉग नसेल बघितलेत नेपाळचे तर तुम्हाला नाही भेटणार बघायला, पण काश्मीरचे नक्की बघायला भेटतील.
ते कारल्याची भाजी.
तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, क आपले काश्मीरचे ब्लॉग खूप अमरनाथ मस्त फिरलोय मी, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता कंटिन्यू होऊया आपण मम्मीसोबत.
हा हे बघ असा झाला आता हा चुरा. कारण तुला अशी आवडते ना, आणि म्हणजे मला पण अशीच आवडते खायला.
तेच
ती मस्त म्हणजे भाकरीसोबत खायला बरी वाटते. जास्ती करून हां.
बस बस जास्ती नको चुरगलू, म्हणजे ते कसा कोलीम आला पण पाहिजे हो चुरगलीत. आणि हातला हातला जो वाटण आहे ना याच्यामध्ये टाकायचं डायरेक्ट.
आता हे एक बनवलं आहे ना तो तसा त्याच्यात टाका. आता मिरच्या मी धुवून पुसून वगैरे घेतल्या होत्या, पण थोडाफार ओलापणा येतच त्याच्यात ना.
आणि परत हाताने चुरगलाचा,
आता मिक्स नको त्याच्यात करायला.
मग हातानं तुझे जलजल होईल पूर्ण.
आता खायचीच आहे मग काय.
गाईज याची तुम्हाला वाटत असेल छोटी रेसिपी, पण याची टेस्ट आहे ना तोंडाला पाणी नाही आला तुमच्या, माझे तर आलाय बघा, मजा येईल खायला.
आणि बहुतेक चटणी रेडी झालेली आहे ना मम्मी?
आम्ही हं, झाले झालेले आता फक्त टेस्ट करायचे.
का काय काय बोलतोस तुम्ही? काय
नाही, आम्ही पहिले म्हणजे लग्नाच्या अगोदर घरी असे बरेच वेळा बनवायचो चटणी. गरम गरम भाताबरोबर पण छान लागायचे खायला.
पावडरपेक्षा ना मम्मी ही खायला बरी आहे, कारण पावडर नुसती ती कुठं गायब होते वाऱ्या पंख्यावरती समजून नाही.
हं. हां, ती उडते वगैरे ना अशी.
तर हेच बेस्ट आहे माझ्यासाठी. तर टेस्ट करू काय आता मी?
थांब थांब,
चटपटीत.
अशी पूर्ण मिक्स झाली बघ.
आणि याच्यावर तुम्ही जर लिंबू मारला जेवायच्या वेळी, लाजवाब.
तर कोणाला आवडते तर कोणाला नाही आवडत असं आहे.
नाही तुमच्यावरती आहे लिंबू, it's depends on you guys. कोणा कशाला म्हणजे कोणाला आवडते ना आवडते, कारण लिंबूची.
ती आता असं आठ दिवसात तरी आठ दिवसासाठी तरी अशी बाहेर ठेवून राहू शकते, ती काय खराब होत नाही, कारण लसूण आणि मिरचीच आहे, दुसरं काय.
आणि तुम्ही नक्की बनवा ही रेसिपी घरी, आणि बनवली ना का मला कमेंट करून सांगा किंवा इंस्टाग्रामला मला टॅग करा.
याला
इंस्टाग्रामचा I D माहिती नसेल तर इथं देतोय मी इंस्टाग्रामचा I D, तर नक्की कमेंट करून सांगा मला. ओके,
आणि ह्याला पाणी अजिबात नाही लावायचा, नाही, सर्व सुका सुकच करून मिक्स करायची.
पाणी नाही लावायचं बिलकुल.
मिरच्या पण धुवून स्वच्छ धुवून मी पुसून घेतल्या.
झाली नाही अजून?
झाले म्हणजे आज मीठ वगैरे सगळं हे झाला पाहिजे ना त्याला. झालं बघ आता टेस्ट करून, हाताची आग झाली माझी.
अच्छा, हातावरती मला दे जराशी, याच्यानं काय होणार आहे.
तिखट तिखट वगैरे लागतंय का बघ अगोदर, मीठ वगैरे.
जराशी तिखट झाले पण मस्त झाले.
हां, बंद बंद कर. कोण
तर मित्रांनो चटणी आपली रेडी झालेली आहे आणि मम्मी मम्मी आपली डबा शोधते आणि आपली ताई आलेली आहे.
डब्बा शोधते.
हाय कर.
हाय. आणि आमचा हा समीक्ष, समीक्षला कोलमाची चटणी आवडते.
नाही बघा मस्तपैकी रेडी झालेलं आहे. आणि कोणाला पार्सल पाहिजे असेल तर ही सध्या ताईला ऑर्डर आहे, ताईने ऑर्डर केलेली तर तिच्यासाठी बनवलेली आहे. काय रेटिंग काय देशील?
ही चटणी
कारण हिची बालपणापासून आवडती रेसिपी आहे ना, आणि माझी पण, कारण ही माझी बहीण आहे.
हा ही चटणी आता झाली पूर्ण. तर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला बाय बाय.